नमस्कार, आपण पाहत आहात साक्षर इंडिया लाईव्ह.
चल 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 चल, जा जा, लवकर जा, लवकर जा. हा म्हणून. भाऊ भाऊ, एक हिंदी हिंदी भाऊ, भाऊ, कब तक ये
एकनाथ शिंदे यांनी
एकोपा दिसून आला त्याच्यातून.
ते निश्चितपणे आम्ही सगळे एकत्रितच आहोत. माननीय शिंदे साहेब असतील, मी असेल किंवा अजितदादा असतील, आमच्या महायुतीत कुठलेही मतभेद नाही. आम्ही निवडणुकीच्या पूर्वी देखील सांगितलं होतं की सगळे निर्णय सोबत बसून होतील. आमचे श्रेष्ठी आहेत, ते आमच्या सोबत बसून सगळे निर्णय घेतील, त्याप्रमाणेच सगळे निर्णय होणार आहेत. त्यामुळे मला असं वाटतं की कोणाच्या मनात जर काही किंतु परंतु असेल तर आज माननीय एकनाथराव शिंदे साहेबांनी तो देखील दूर केलेला आहे.
तर अशाच ताज्या घडामोडी पाहण्यासाठी साक्षर इंडिया लाईव्ह न्यूजला सबस्क्राईब करा. धन्यवाद.